Welcome to Pinshu Kitchen. आज मी तुमच्यासोबत वालपापडीच्या शेंगाची रेसिपी शेअर करणार आहे. पौष महिन्यात भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये येतात हे शेंगा. मला भरपूर टिप्सही सांगणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब ही निशुल्क केल्या जाते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. छान गरमागरम आपली भाजी आणि गरम चपाती मस्त लागते. एक चपातीऐवजी तुम्ही 2 चपाती खासाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी इथे ताज्या आणि फ्रेश वालपापडीच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता मी बघा दोन्ही साईडचे त्याचे बघा दोन्ही साईडचे टोक हे तोडून घ्यायचे आहे आणि दोन्ही असे पार्ट वेगळे करायचे आहे. आणि टोक तोडले असतात त्याचे धागे निघतात आणि भाजी खाताना आपल्या दातात ते धागे अडकत नाही. बघा, अशा प्रकारे मी शेंगाचे एका दोन भाग केले आणि एकदा शेंगा असे दोन दोन घेऊन मी तुकडे करत आहे. तुम्हाला घाई असली तर तुम्ही मी व्हिडिओत दाखवते. बघा, शेवटी अशा एक 3 ते 4 शेंगा एकदाच घ्यायच्या आणि तोडून घ्यायच्या. ताज्या असल्यामुळे शेंगा हे फार लवकर तुकडे होतात. लहान मोठ्या तुम्ही कुठल्याही आकाराचे तुकडे करू शकता. सुरीनी कापले असतात, किडक्या शेंगा जाऊ शकते, त्यामुळे असे साल काढूनच शेंगा त्याचे धागे काढून निसा. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि जिरं. तुम्ही मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याचं वाटण बनवून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, छान तापलेली आहे. 2 पळी तेल टाकलेलं आहे मी. आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण, जिऱ्याचं पेस्ट केलं ते परतून घेऊया. बघा, 2 मिनिट छान परतून घेतलेलं आहे. धनेपूड 1 चमचा, हळद, काळा मसाला घरी बनवलेला छान ते सुद्धा परतून घेऊया 2 मिनिट. गॅसचा पॉवर हा मी मिडियमच ठेवलेला आहे आणि शेंगा हे मिठाच्या पाण्यात टाकून छान धुवून घेतलेल्या आहे. आता ह्या पूर्ण शेंगा आपण तोडलेल्या त्याच्यात टाकूया. हिरवी मिरचीचं तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, तिखट जेवढं पाहिजे तुम्हाला तसं. आणि छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ते सुद्धा परतून घेऊया. आणि 5 मिनिट आता आपण ही झाकून ठेवूया. गॅसचा पॉवर हा मिडियमच आहे आणि मधात प्लेट काढून परतून बघायचा आहे. 5 मिनिट झाकून ठेवली असतात. बघा किती छान सुगंध येत आहे. छान भाजी आपली परतल्या गेलेली आहे. आता अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात, तेच मी धुवून घेतलेलं आहे. आणि आता भाजी शिजेपर्यंत झाकून ठेवायची आहे. एकूण 7 ते 8 मिनिटातच आपली भाजी ही तयार होते.
आणि मधामधात प्लेट काढून परतून घ्यायची भाजी शिजेपर्यंत झाकून ठेवल्यानंतर. बघा, भाजी छान शिजलेली आहे. झाकून ठेवली तर मी मधात 2 वेळा काढून परतून घेतली होती बुडी लागावी म्हणून. तर शेंगा छान शिजलेल्या आहे. मी एक मॅश करून बघितली हातावर, तर कोथिंबीर सोडली छान, ते सुद्धा मिक्स करूया. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकनचं बटन प्रेस करा. वाह, छान गरमागरम आपली भाजी तयार झालेली आहे आणि गरम चपाती आणि भाजीसोबत खाऊया. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन प्रेस करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केले जाते, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या भागातून बघत आहे. आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. Thank you.